यत्र नार्यस्तु पूज्यते रमन्ते तत्र देवताः. जेथे नारी शक्तीचा सन्मान होतो तेथे साक्षात देवसुद्धा रममाण होतात असं म्हणतात. सावंतवाडी अत्यंत शांत, संवेदन आणि सुसंस्कृत शहर म्हणून गणलं जातं. आरोग्याची समस्या इथे बिकट आहे. या अनुषंगाने आज आपण चर्चा करणार आहोत. खरं तर सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठान सिंधुदुर्ग नावाची एक संस्था या संपूर्ण जिल्ह्यामध्ये कार्यरत आहे आणि त्या संस्थेच्या माध्यमातून जिथे जिथे काही संकटं असतील, काही वाईट प्रसंग असतील, त्या ठिकाणी सामाजिक बांधिलकीची मंडळी ही धावून जाते. म्हणजे आम्ही असं म्हणतो की जिथे कमी तिथे सामाजिक बांधिलकीची हमी. अर्थातच असू द्या संकटांचा फेरा, तिथे असते आमची समीरा. आज आपण चर्चा करणार आहोत सामाजिक बांधिलकीच्या दोन रणरागिणींशी. माझ्या एका बाजूला आहेत समीरा खलील मॅडम आणि दुसऱ्या बाजूला आहेत रुपाली मुद्राळे मॅडम. रुपाली आणि समीरा या दोन्ही भगिनी या अत्यंत विलक्षण असं सामाजिक काम करत आहेत. फळाची अपेक्षा न ठेवता, कोणतीही अपेक्षा न ठेवता स्वतःचा संसार सांभाळत असताना, व्यवसाय सांभाळत असताना गोरगरिबांना आणि वंचितांना मदत करण्यासाठी सामाजिक बांधिलकी ट्रस्टच्या माध्यमातून दोन्हीही रणरागिणी काम करत आहेत. मी समीराला विचारतो, समीरा, खरं तर सामाजिक बांधिलकीच्या माध्यमातून अनेक गोरगरिबांना तुम्ही मदत करत आहात. आज सावंतवाडी किंवा सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जिथे काही प्रसंग घडला, अनुचित प्रकार घडला किंवा काही प्रसंग ओढावला, त्या ठिकाणी तुम्ही धावून जातात. कसं हे जमतं?
सर, आपल्या मनामध्ये जर काही करण्याची इच्छा असेल आणि इच्छाशक्ती जर तुमची चांगली असेल तर नक्कीच तुम्ही त्या ठिकाणी पोचू शकता किंवा जाऊ शकता. दुसऱ्यासाठी काही करण्याचं जर तुमच्या अंगात जिद्द असेल किंवा तुमच्या मनात ती इच्छा पूर्ण वर बसलेला परमेश्वर बरोबर पूर्ण करतो. त्याला तुम्हाला वेळही मिळतो आणि तेवढं तुम्हाला पाठबळही मिळतं, सगळंच मिळतं असं म्हणायला हरकत नाही.
एक छोटासा व्यवसाय कटलरीचा आणि तो सांभाळत असताना, छोटंसं दुकान सांभाळत असताना तुम्ही वेळ कसा काढतात?
सर, तसं म्हणायला गेलं तर वेळ नसतोच मुळात. कारण कसं असतं की माझ्याकडे बरेच लोक पण येतात काही आपल्या शासकीय योजनांचा लाभ घेण्यासाठी किंवा आणि काहीतरी. कधी कधी अर्ज भरण्याचं असतं, कधी आणि काहीतरी असतं, मग फॉर्म भरायचे असतात कोणाचे. मग हे सगळं करत असताना आणि पुन्हा घरची जबाबदारी, हे सगळं करत असताना मला माझ्या घरच्या लोकांची पण तेवढीच साथ मिळते. म्हणजे आता जर मागच्या वेळेस आमचा एक इथे नवोदय विद्यालयाचा जी घटना घडली विषबाधेचा, त्यावेळेस खरं तर आम्हाला तेवढा वेळही नव्हता.
विषबाधेचा विषय. हा.
म्हणजे रवीने आम्हाला तिथे लोकांनी हे केलं, फोन आला बाहेरून की असं असं झालंय आणि तुम्ही तिथपर्यंत पोचा. संध्याकाळची वेळ होती 6 वाजताची. मग त्यावेळेस माझी मुलगी म्हणाली, नाही मम्मी तुम्हाला फोन आले, नक्की काहीतरी असेल. खरं तर माझ्या मुलीची तब्येत खराब होती त्यावेळेस, तिलाही तिची तब्येत खराब असल्यामुळे तिलाही फूड पॉयझनिंग झालं होतं पण घरात ती हां. मग असं असताना मी त्या दिवशी निघाले घरातनं आणि तिथे गेल्यावर कळालं की तिथे पॅरेंट्स आहेत आणि मुलं आहेत, बाहेरून आलेले पॅरेंट्स आहेत. मग त्यांच्या जेवणाची व्यवस्थेचा प्रॉब्लेम होता, मुलांच्या जेवणाचा प्रॉब्लेम होता, कारण त्यांना पथ्यावर म्हणजे पथ्याच्या अनुसार त्यांना जेवण द्यायचं होतं मुलांना. मग त्या जेवणाची जबाबदारी आमच्या रुपा मुद्राने स्वीकारली. तिने मुलांना पेज वगैरे बनवून आणून त्यांना पुरेसं मुलांना जे काय लागेल ते आणून दिलं. आणि मग राहिला प्रश्न तो पालकांचा, पालकांना आणि इतर लोकांना म्हणजे जेवणाचं कसं काय करायचं. मग त्यावेळेस मला सर म्हणाले, आमचे अध्यक्ष उपाध्यक्ष दोन्ही म्हणाले की काय करायचं, तुम्ही करू शकता का त्यांच्यासाठी. तर मी म्हटलं लगेच, कारण माझ्या व्यतिरिक्त मला माझ्या आजूबाजूची माझा जो एरिया आहे, वाडा आहे, त्याच्यात माझे नाते अर्धे तर नातलगच आहेत तसं बघायला गेलं तर. त्यामुळे मी जेव्हा पण असं काहीतरी असेल तेव्हा मला सांगतात ते स्वतःहून की तुला जर काय असं असेल किंवा कोणाचं काय करायचं तर आम्हाला सांग, आम्ही येऊ तुला मदतीला.
अरे वा.
हां, त्यामुळे त्यावेळेस मी लगेच म्हटलं हो. मग मी माझ्या जी मामी सासू वगैरे आहे त्यांना सगळ्यांना फोन केला आणि म्हटलं असंच आहे, त्यामुळे तुम्ही थोडा वेळ काढा आणि मला आपल्याला त्यांना जेवण द्यायचं आहे. असं म्हटल्यावर लगेच आमची जी काय माझी नातलग मंडळी ती तिथे हजर झाली आणि शेजारी पाजारी, आणि त्यांनी मला मग लगेच आम्ही एक 60-70 लोकांचं जेवण तिथे अरेंज केलं आणि त्यांना त्यांच्यापर्यंत पोचू शकलो.
Very good.
म्हणजे मला माझ्या व्यतिरिक्त माझ्या आजूबाजूची मंडळीसुद्धा माझ्या ह्या कामात सहकार्य करतात की तू काहीतरी चांगलं करतेस, तू पुढे हो, आम्ही तुझ्याबरोबर आहोत.
नक्कीच आपण काही चांगल्या उद्देशाने चांगलं कार्य करत असतो तर समाजातील आपले समाज बांधव किंवा समाजातील इतर बांधवसुद्धा आपले साथ देतात. मी रुपाली यांच्याकडे जातोय. रुपा मुद्राळे, खरं तर रुपा मुद्राळेचं किती कौतुक केलं ते कमी आहे, कारण आपण एकदा आपल्याच या चॅनलच्या माध्यमातून एका वेगळ्या विषयावर आपण प्रकाश टाकला होता, तो म्हणजे ख्रिश्चन भगिनी ज्या घरामध्ये आई आणि बाबा दोघीही म्हणजे मातृपितृ छत्र हरपलं आहे, अशा भगिनींचा अनेक वर्ष ते सांभाळ करतायत आणि खऱ्या अर्थाने त्या गतिमंद असताना सुद्धा त्यांची देखभाल करणं इतकं सोपं नाही. सामाजिक क्षेत्रामध्ये आरोग्याच्या सुखसुविधांबाबत कुठेही काही अडचण असेल तर हक्काचं नाव म्हणजे रुपाली मुद्राडे. रुपा, तुझं तर किती अभिनंदन केलं किंवा कौतुक केलं ते कमीच आहे, कारण स्वतःचा संसाराचा गाळा चालवत असताना तुम्ही हे सगळं करताहेत. मला त्या ख्रिश्चन बांधवांविषयी विचारायचं आहे, त्या भगिनींविषयी विचारायचं आहे की त्यांचे आईवडील जेव्हा वारले त्यानंतर ते स्वतः काही करू शकत नाही, अशा परिस्थितीत तुम्ही त्यांना कसा आधार दिला?
नमस्कार. जेव्हा त्याचे आई वडील वारले, वडील तर पहिलेच वारलेले, पण आई आताच वारली, 3-4 महिने झाले. पण ते सांभाळ करणं त्यांना म्हणजे खूप कठीण. दुसऱ्यांना म्हणजे असं नॉर्मल लोकांना सांभाळायला खूप बरं, पण त्या लोकांना सांभाळायला खूप कठीण. पण त्या परिस्थितीही तिथंही मी देवाने आम्हाला साथ दिला आणि आम्ही त्यांना सांभाळत आहोत. 3-3 मुली आहेत ते. आणि आता तर हल्ली मध्यंतरी तिघी जणं एकदम आजारी होते. एकदम 15 दिवस समीराला माहीत आहे सगळं रक्त बिक्त पुण्याला पाठवलेलं. आणि एकाला तर पूर्ण ती डॉक्टरनी सांगितलं की सिरियस कंडिशन आहे एकाची. पण त्यातूनही मी सर्व हे करून डॉक्टरकडे जाऊन ते रक्त काढून परत पुण्याला पाठवून तिच्या पूर्ण बॉडी शुगर वाढलेली, ते सर्व करून आता आम्ही तिचं ट्रीटमेंट करत आहोत. डॉक्टर मला म्हणाले, मी म्हणाले डॉक्टरांना की मला तुम्ही दवाखान्यात मी राहू शकते तिच्याबरोबर 2-3 महिने, 2-3 दिवस, पण जास्त नाही. पण डॉक्टर म्हणाले तुम्ही नको, त्यांच्या घरातलं कोणतरी पाहिजे कारण सिरियस आहे मॅटर. तर मी म्हटलं त्यांच्या घरात कोण नाही आहे. तर मी म्हटलं तुम्ही काय करू ते गोळ्या कशा घ्यायच्या काय घ्यायच्या ते तुम्ही मला सांगा, मी त्यांना तशी सर्व्हिस देते. मग डॉक्टरनी मला जाधव डॉक्टरनी खूप सपोर्ट केला. त्यांनी मला गोळ्या कशा घ्यायच्या काय करायच्या, आणि मी सकाळी संध्याकाळी दुपारी फोन करून रात्री पण 11 वाजता फोन करून गोळ्या घेतल्या का खाल्लं का हे करून आज ती कालपासून ना ती उभी राहायला लागली. आणि काल ती आपल्या पायावर आमच्या घरी आली महिन्याने. एकदम सिरियस कंडिशनमध्ये होती, पण त्यातून पण देवाने साथ दिली आणि ती आता बरी आहे म्हणून बरं वाटतं त्या कुटुंबासाठी.
खरं तर ती स्टोरी जेव्हा आम्ही दाखवली तेव्हा अनेकांचे फोन आले, मदतीचा ओघ आला. अशा अनेक प्रसंग आहेत. रुपाली, अशा अनेक प्रसंगांना तुम्ही तोंड दिलेलं आहे. अजून काही असे वेगळे प्रसंग आहेत का की ते तुम्हाला आठवतात की त्या कुटुंबाकडे किंवा त्या व्यक्तीकडे पाहिल्यानंतर असं वाटतं की याला खूप मदत हवी आहे पण समाज मदत करत नाही, अशा वेळेस तुम्ही मदत केलेली आहे?
खूप वाटतं, कारण कसं माहिती आहे, त्यांना काही कळत नाही, काही म्हणजे काही कळत नाही. त्यांना पैशांचा व्यवहार नाही किंवा बाजारात गेले तर काय घ्यायचं काय नाही यांना काही कळत नाही. त्यामुळे की समाजाला पण त्यांना साथ देण्याची गरज आहे किंवा आर्थिक दृष्टी किंवा धान्य किंवा आरोग्यदृष्टी खूप काय काय असतं जीवनासाठी, ते त्यांना खरंच मिळण्याची गरज आहे आणि समाजाने त्याच्यासाठी पुढे येऊन काहीतरी त्यांच्यासाठी करावं हे मला खूप वाटतं. कारण मला दुःख त्यांना बघून मला ना दुःख होतं, कधी कधी डोळ्यात पाणी येतं, एवढी त्यांची कंडिशन बॅड आहे. आणखी खूप जणांची असते, पण त्यांना मी समोरून बघितलेलं आहे की त्यांची काय कंडिशन आहे ती.
नक्कीच आम्ही आमच्या स्क्रीनच्या खाली त्यांचा अकाउंट डिटेल्स नंबर किंवा जीपे नंबर टाकतो आहोत. कृपया समाजातील दात्यांनी सढळ हाताने आपल्या या भगिनीला मदत करायची आहे. आपली मदत ही देवाला मदत होणार आहे, कारण ही सगळी दैवी मंडळी असतात. देवाने त्यांना काहीतरी कमी दिलेलं असतं आणि म्हणून काहीतरी कमी दिल्यानंतर जेव्हा भगवंत अशा रुपाली मुद्राडे असतील किंवा आमच्या समीरा असतील किंवा रवी असतील, ह्या सगळ्या मंडळीच्या देवदूताच्या रूपाने त्यांना मदत करत असतात. मी पुन्हा समीराकडे जातोय. समीरा, असा एखादा प्रसंग सांगा की त्या ठिकाणी मदतीची आवश्यकता होती पण तिथे कोणीच पोचलं नाही, आपण पोचलो.
आत्ताच्या हल्लीचीच घटना जी हे झालं, ॲक्सिडेंट झाला माझगाव इथे, त्यावेळेस आमच्या रवीला फोन आला की असं असा माझगावला ST आणि ट्रकचा ॲक्सिडेंट झालेला आहे आणि सामाजिक बांधिलकीची गरज आहे. त्यावेळेस रवीने पण आम्हाला लोकेशन चुकीचं सांगितलं गेलं की हा जो झाला होता ॲक्सिडेंट इन्सुली माझगाव ह्या भागात आणि आम्ही पोचलो, म्हणजे आमची जी टीम आहे ती पोचली मळगाव घाटीमध्ये. त्यामुळे तिथपासून तिथपर्यंत पोचण्यावर थोडा वेळ झाला, पण असं असताना सुद्धा आमच्यातील एक चिरतरुण म्हणायला हरकत नाही, आमच्यातील एक असे सदस्य आहेत ज्यांचं वय 80च्या आसपास आहे आणि त्या सदस्यांनी त्यावेळेस ST बाहेर काढण्याचं आणि त्या माणसाला त्या बॅड कंडिशनमध्ये होता तो एकदम, की त्याचे दोन्ही पाय अडकलेले होते ट्रकमध्ये आणि स्टेअरिंग त्याच्या पोटाला लागलं होतं. अशा परिस्थितीत असताना त्याला काढण्यासाठी आमच्या त्या चिरतरुण सदस्याने खूप मोलाचं काम केलं आणि खूप चांगल्या प्रकारे आम्ही तिथे साथ दिली. काय म्हणजे तिथे खरं आवश्यकता होती, लोकांनी पण दिली, लोकही तिथे पोचले.
ते तर आहेच, पण आम्हाला तेवढा अभिमान वाटतो की आम्ही तिथपर्यंत पोचून ते काम यशस्वी केलं.
नक्कीच खऱ्या अर्थाने अपघात कुठलाही असेल तर अपघाताच्या प्रायमरी जी स्टेप असते ती म्हणजे त्या अपघातात जे काही जखमी आहेत त्यांना त्या कंडिशनमधून बाहेर काढून जवळच्या नजीकच्या हॉस्पिटलमध्ये दाखल करणं. आणि हे काम एकदा नव्हे अनेकदा शेकडोदा सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठान सिंधुदुर्गची संपूर्ण टीम करते. रवी जाधव असतील, बागवे सर असतील किंवा रुपाली असतील किंवा आमच्या समीरा असतील किंवा पेडणेकर, संजय पेडणेकर असतील, यांची संपूर्ण टीम ही म्हणजे अगदी सकाळी पहाटे 4 वाजल्यापासून तर रात्री उशिरापर्यंत सावंतवाडी आणि ह्या परिसरामध्ये कोणतीही घटना किंवा कोणताही अपघात किंवा कुठलीही व्यक्ती ज्याला मदतीची गरज आहे, सामाजिक बांधिलकीची ही टीम अत्यंत जागृतपणे आणि अत्यंत कोणतीही अपेक्षा न ठेवता निर्व्याजपणे हे काम करते. मी पुन्हा समीराकडे जातोय. समीरा, मला सांग, आज समाजामध्ये रक्ताची नाती सुद्धा साथ देत नाहीत, म्हणजे आई आणि बाबा वृद्धाश्रमात टाकले जात आहेत, मुलांचा सांभाळ करण्यासाठी पाळणाघर आहे. अशा परिस्थितीमध्ये तुम्ही रक्ताचं नाही पण मानलेलं नातं जे आहे दैवी, म्हणजे हम सबका ईश्वर एक ही है, सबका मालिक एक, आपण साईबाबाचं म्हणतो.
ते तर आहे.
अशा वेळेस धर्म, जात, पंथ हे सगळी जी दारं आहेत ती जुगारून, धर्माचं बंधन जुगारून आपण खरोखर अत्यंत प्रशंसनीय काम करत आहेत. काय सांगाल?
खूप बरं वाटतं सर. सर, आणि काही वेळेस असं होतं की लोक आम्हाला आशेने फोन करतात. कालच मला एक झिरंगवाड्यातनं, झिरंग भागातनं फोन आलेला. ती महिला म्हणाली मी निराधार आहे आणि मला वैद्यकीय सेवांची आवश्यकता आहे आणि तुम्ही मला, त्यांना कोणीतरी माझा नंबर दिला आणि सांगितलं की ही महिला तुला मदत करू शकते, यांची संघटना मदत करू शकते. मग अशा वेळेस म्हणजे खूप हे वाटतं की लोक आमच्यापर्यंत पोचतात, त्यांना आशा आहे आम्ही काहीतरी करतो आणि आमच्याकडनं काहीतरी त्यांना मदत होईल असं त्यांना वाटतं आणि त्या अनुषंगाने ते आम्हाला इथे येऊन भेटतात, बोलतात की आम्हाला सांगतात आमचे असे असे प्रॉब्लेम्स आहेत, तुम्ही भेटा. मग आम्ही त्यावेळेस बघत नाही की आमच्याकडे म्हणजे त्यांचा धर्म कुठला आहे, जात कुठली आहे, ह्याचं आम्हाला काहीही नसतं. तो कुठल्याही जाती, कारण सगळ्यांचा मालिक तो आहे, वरती बसलेला आहे आणि तो सगळ्यांनाच चालवतोय. ही खालची जी आमची जी काही सिस्टम आहे तो चालवणारा तो एकच बसलेला आहे, एवढं आम्हाला माहिती आहे आणि त्याच्यावर विश्वास ठेवून आम्ही काम करतोय.
नक्कीच आज सगळीकडे परिस्थिती अत्यंत वाईट आहे. सध्या विधानसभेची रणधुमाळी सुरू आहे.
जातीपातीचं राजकारण. आज सगळीकडे राजकीय वातावरण तापलेलं आहे. जाती धर्मावर आणि वंशभेदांवर राजकारण सुरू आहे. असं असताना सामाजिक बांधिलकीच्या ह्या सगळ्या समाजातील भगिनी आणि बांधव एकत्र गुण्यागोविंदाने एकत्र येऊन समाजाची एक बांधिलकी जोपासून काम करतायत. समीरा, अनेकदा असं होतं की आपलं काम कुठेतरी समाजातील लोकांना डोळ्यांमध्ये, कुठेतरी त्यांच्या मनामध्ये खुपतं. काही वेळा प्रशासनामध्ये सुद्धा की ते त्यांचं काम असतं पण ते तुम्ही करतात, अशा वेळेस त्यांचा इगो दुखावला जातो. अशा वेळेस काय सांगाल?
अशीच एक घटना मी तुम्हाला सांगू इच्छिते. आम्ही वारंवार म्हणजे असं काही जर असेल तर आम्ही शासनाला त्याचं हे देतो, प्रशासनाला आम्ही जागरूक करण्याचं काम करतो, हा निवेदन देतो आमच्या म्हणजे त्याच्या आता जे मागच्या पावसाळ्याच्या वेळेस म्हणजे गणपतीच्या दरम्यान एक
निवेदन.
त्याच दिवशी
दोन मुलांचा जीव गेला झाड पडून. आपल्या राजवाड्याकडे एक पोल आणि झाड त्या पोलवर पडल्यानंतर त्या विजेच्या तारा त्या मुलावर पडल्या आणि ती दोन मुलं निष्पाप जीव ते गेले.
जीर्ण झालं. हो, गणपतीची या काळातले. हो.
पण त्यांचं म्हणजे ज्याचं गेलं त्याला कळतं, ज्याचं जात नाही त्याला काहीच कळत नाही. म्हणजे ह्यासाठी आम्ही ते आम्हाला माहिती होतं की हे झाड पडणार किंवा तो पोल गंजलेला आहे किंवा, तर त्यासंबंधी आम्ही प्रशासनाला निवेदन दिलं होतं. आणि हे निवेदन दिल्यानंतर म्हणजे त्यांनी त्याच्यावर काहीच दखल घेतली नाही. आणि हा प्रकार झाल्यानंतर आणखीन म्हणजे ते दोन तर जीव गेले, त्याच्यानंतर आणखी अशी काही आमच्या शहरातली झाडं आणि गंजलेले पोल ह्याच्या संबंधी आम्ही ऍप्लिकेशन आमच्या नगरपालिकेकडे, वन विभागाकडे, बांधकाम विभाग, सगळ्यांनाच आम्ही ऍप्लिकेशन ते दिलेलं.
दिलेलं
आणि असं असताना जेव्हा आम्ही नगरपालिकेकडे गेलो की आणि सीओ साहेबांना भेटलो, त्यावेळेस आमच्या एका सदस्यांना त्यांनी सांगितलं की तुम्ही आगाऊपणा करू नका. आता कोणाचे जीव वाचवणं हे आगाऊपणा आहे की त्यांना आम्ही त्यांना त्यांच्या निदर्शनास आणून देतो हा आगाऊपणा आहे, हे काही मला कळलं नाही.
जागृत करणं.
पण एवढं समजलं की त्यांना आम्ही केलेल्या कार्याची त्यांनी आमची दखल तर घेणं दूर, पण आम्हाला तिथे कुठेतरी त्यांना ते टोचलं गेलं का, बोचक प्रतिक्रिया त्यांनी आमच्यावर दिली, काय हे मात्र दिसून आलं. म्हणजे प्रशासनाला त्यांची चूक त्यांना त्यांच्या लक्षात आणून देणं हे पण कधी कधी आम्हाला
अंगलट येतं.
अंगलट येतं.
नक्कीच असा अनेक प्रसंग असतात ज्यावेळेस प्रशासन जिथे पोहोचत नाही, शासन जिथे पोहोचत नाही, तिथे अशी लोक पोहोचतात. सामाजिक बांधिलकीच्या रूपाला मी विचारतो, रूपा, प्रशासनाला किंवा इथल्या समाज व्यवस्थेला सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठानच्या एक जागृत रणरागिणी म्हणून तुम्ही काय आवाहन करणार?
खरं सांगायचं तर हॉस्पिटलची दशा वेगळीच आहे. परत आणि खूप असे आहेत की आम्हाला राजकारण याच्याविषयी काही हे नाही आहे, पण आम्ही कसं माहिती आहे, समाज म्हणजे जेव्हा तुम्ही बाकीच्या बाबतीत जातात ना, मला मतं द्या, मला हे करा, हक्काने सांगतात ना, तेवढंच समाजासाठी पण काम केलं पाहिजे, नाहीतर त्याचा काही उपयोग नाही. फक्त मतदान असलं काय मग ते साफसफाई करा आणि कुठेतरी पडलं ते हे करा ते करा, मग एरवे दिवस तुम्ही कुठे असता, काय करता तुम्ही समाजासाठी? आता गेल्या वेळी आम्ही आंबोलीला एक स्त्री की ती तिच्या इतकी प्रसूती वेदना होत होती तिला आणि दवाखान्यात नेलं आणि 4 दिवस तिकडे लाईट बंद, 4 दिवस लाईट बंद असताना पण आम्हाला तिकडनं कॉल आला रवी जाधवला की असं असं तिकडे प्रॉब्लेम आहे. तर त्याच्या आदल्या दिवशी म्हणजे त्या दिवशी त्यांनी मेणबत्तीवर ती डिलिव्हरी केली. म्हणजे तुम्ही प्रशासन तुम्ही म्हणता तर कुठे आहात तुमचं प्रशासन? मग आम्ही त्या दुसऱ्या दिवशी ती बॅटरीची इन्व्हर्टरची सोय करून त्यांना तिकडे दिलंय. मग इतके दिवस तुम्ही बोलता ना की आम्ही हे करतो आम्ही ते करतो, फक्त तुम्ही राजकारण करता, तुम्ही जगासाठी काही करत नाही. आणि हे आम्हाला सांगायचं की तुम्ही जगासाठी करा, राजकारण बाजूला करा, कारण सामान्य लोक याच्यासाठी मरतायत. हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर हॉस्पिटलमध्ये सोय नसते, इथे जावा तिथे जावा तिथे जावा इथे जावा, मग तुम्ही काय करता? ॲम्ब्युलन्सची एवढी सोय केली, ॲम्ब्युलन्स कशाला पाहिजे? दवाखान्यात जी सोय पाहिजे ती दवाखान्यातच पाहिजे.
नक्कीच.
ॲम्ब्युलन्सची काही गरज नाही. ॲम्ब्युलन्स कशासाठी असते? तुम्हाला इकडे नाही जमत तर बांबोलीला जावा, ह्याच्यासाठी ॲम्ब्युलन्स असते. ॲम्ब्युलन्स तुम्ही ची सोय करू नका, पण दवाखान्यासाठी काहीतरी करा, कारण आम्ही बघत आहे पेशंट मरत आहेत. हेच मला सांगायचं आहे.
आजच्या राजकीय राज्यकर्त्यांना खऱ्या अर्थाने ही जी एक मोठी गोष्ट रुपालीने सांगितली ती म्हणजे तुम्ही आम्हाला ॲम्ब्युलन्समध्येच घालणार आहात का, आमची इथे सोय करणार नाहीत का? ॲम्ब्युलन्स वाटणाऱ्यांना हा खरा तर एक वेगळा मेसेज त्यांनी केलेला आहे. असो, आपण आजच्या या भागामध्ये आपल्यासोबत सामाजिक बांधिलकीच्या समीरा खलील आणि रूपा मुद्राळे होत्या. रवी जाधव यांच्या सक्षम नेतृत्वाखाली प्राध्यापक बागवे असतील, प्राध्यापक शैलेश नाईक असतील, संजय पेडणेकर असतील, रुपाली असेल किंवा समीरा असतील, यांची संपूर्ण सामाजिक बांधिलकी ट्रस्ट ही अत्यंत सामाजिक जागृतता ठेवून हे काम करते आहे. समाजातील इतर लोकांना सुद्धा त्यांनी आवाहन केलं आहे की आमच्यासोबत या, काम करा. आणि प्रशासनाला सुद्धा त्यांनी एक सूचक इशारा दिला आहे, आमचं काम जर तुमच्या डोक्यात आणि डोळ्यात खुपत असेल तरी चालेल, पण आम्ही ते अविरत सुरू ठेवू. प्रशासनाने सुद्धा याची दखल घ्यावी अशी विनंती करतो. नाही दखल घेतली तर वेगळ्या पद्धतीने विनंती वजा काही सूचना कराव्याशा वाटतील तर त्या नक्कीच वरच्या स्तरावरून केल्या जातील. तुर्तास मी इथेच थांबतो. मी रुपेश पाटील, व्हिडिओ जर्नलिस्ट साबाजी परबसह सत्यार्थ महाराष्ट्रासाठी सिंधुदुर्ग, सावंतवाडी.